नमस्कार मंडळी, आगरी mejvaniमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण एक सुक्या मच्छीची रेसिपी करणार आहोत. तर आज आपण बोंबलांचं कालवण करणार आहोत, सुके बोंबील. तर त्यासाठी हे सुके बोंबील घेतलेले आहेत आणि यांचं आज आपण बोंबील बटाटा आणि त्यामध्ये शेवग्याच्या शेंगा घालून कालवण करणार आहोत. तर पहिल्यांदा हे बोंबील आपल्याला भिजत ठेवायचे आहेत. बोंबलांमध्ये बोंबील बुडतील इतकं पाणी घालायचं आहे आणि त्यांना 10 मिनिटं भिजत ठेवायचं आहे. पाणी थोडंसं कोमटच घालायचं आहे, म्हणजे ते लवकर भिजतील. तर 10 मिनिटं त्याला भिजून देऊया. तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करून घेऊया. तर या बोंबलाच्या कालवणामध्ये आपण शेवग्याच्या शेंगा आणि एक बटाटा घालणार आहोत. ते मी कापून घेतलेले आहे आणि पाण्यामध्ये ठेवलेलं आहे, म्हणजे बटाटा काळा नको पडायला आणि शेवगाच्या शेंगा देखील भिजून राहतील. तर वळूया आपल्या पुढच्या रेसिपीकडे. गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे, गॅस ऑन केलेला आहे, हाय फ्लेमवर आहे. त्यामध्ये तेल घालून घेऊया. तेल चांगलं तापून द्यायचं आहे आणि तेल तापल्यावर त्यामध्ये आपण कांदा घालून घेऊया. इथे एक कांदा कापून घेतलेला आहे आणि तो आपण या तेलामध्ये घालून घेऊया. कांदा पारदर्शक होईल इतका परतायचा आहे. कांदा परतत असतानाच त्यामध्ये एक हिरवी मिरची तोडून घालत आहे. एकच घालत आहे, तिखटवाली आहे, कारण आपण यामध्ये मसाला देखील घालणार आहोत म्हणून एकच मिरची घातलेली आहे. बोंबलांच्या कालवणासाठी कांदा परतताना तो फक्त गुलाबी रंग होईल इतकाच परतायचा आहे, त्याला अजिबात ब्राऊन करायचं नाहीये. तर तुम्ही बघू शकताय कांदा चांगला मऊ व्हायला लागलेला आहे. तर कांद्याला मस्त हलकासा गुलाबी कलर आलेला आहे. आता आपण त्यामध्ये मसाले घालून घेऊया. गॅस मी मंद आचेवर करत आहे. अर्धा चमचा हळद घालूया. 1 चमचा आगरी पद्धतीचा लाल तिखट घातलेला आहे. 1 चमचा हिंग. सुक्या मच्छीमध्ये हिंग आवर्जून घालावं, कारण ते पचायला हलकं होतं, ॲसिडिटी होत नाही, त्यामुळे हिंग आवर्जून घालावं. मंद आचेवरच हे मसाले परतून घ्यायचे आहेत. मसाले बिलकुल करपून द्यायचे नाहीत. त्यांचा हलकासा कच्चेपणा जाईसपर्यंत ते परतायचे आहेत, कारण जर ते जास्त परतले गेले तर ते काळपट होतील आणि तुमच्या कालवणाचा जो कलर आहे तो चेंज होईल आणि चव देखील चेंज होते. तर मसाल्यांचा मस्त सुगंध बाहेर आलेला आहे. आता आपण त्यामध्ये भिजलेले बोंबील घालून घेऊया. बोंबील स्वच्छ धुवून घेतलेले आहेत.
बोंबील घातल्यानंतर लगेचच त्यामध्ये शेवग्याच्या शेंगा आणि बटाटा घालायचा आहे. 1 ते 2 मिनिटं चांगलं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. कलर आलेला आहे आणि 1 ते 2 मिनिटं परतून देखील झालेली आहेत. तर आता यामध्ये आपण पाणी ॲड करूया. कोमट पाणी आहे. गॅस हाय फ्लेमवर केलेला आहे. तर इथे मी 2 ग्लास पाणी घालत आहे. पाणी घालून झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये मीठ घालून घेऊया. तर इथे मी खडे मीठ घालत आहे. चवीपुरतं खडे मीठ घालायचं आहे. त्यानंतर कालवणावर झाकण देऊन चांगलं 7-8 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. 7 ते 8 मिनिटं झालेली आहेत. झाकण काढून बघूया. बटाटा शिजलाय का बघूया. मस्त बटाटा शिजलेला आहे. शेंगा सुद्धा शिजलेल्या आहेत. आता त्यामध्ये आपण टोमॅटो घालूया आणि चिंच घालूया. चिंच घातल्याने खूप छान अशी चव येते. कोथिंबीर, सर्व साहित्य कालवणामध्ये मिक्स करायचं आहे. कालवणामध्ये आपण 2 ग्लास पाणी घातलं होतं, पाणी कमी झालेलं आहे. आता तुम्हाला किती रस्सा हवा आहे की जाडसर हवे त्याप्रमाणे तुम्ही इथे पाणी ॲड करू शकताय. जर तुम्हाला जाडसरच हवं असेल, पाणी ॲड नाही केलं तरी सुद्धा चालेल. जर तुम्हाला भातासोबत खायचं असेल तर तुम्हाला रस्सा हवा असेल तर तुम्ही इथे पुन्हा अर्धा ग्लास पाणी ॲड करा. टोमॅटो, चिंच आणि कोथिंबीर घालून झालेली आहे. थोडासा गरम मसाला देखील घालून घेऊया. अर्धा चमचा होईल इतका गरम मसाला. सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि पुन्हा 2 ते 3 मिनिटं गॅसवर ठेवायचं आहे. गॅस मंद आचेवर ठेवायचा आहे, कारण बटाटा आणि बोंबील शिजलेले आहेत.
2 मिनिटं झालेली आहेत, झाकण काढून बघूया. खूप छान वाफ आलेली आहे. टॅमॅटो देखील शिजलेला आहे, चिंच देखील मिक्स झालेली आहे. मस्त कलर खूप छान आलेला आहे आणि बोंबलांच्या कालवणाचा वास देखील खूप छान आलेला आहे. बोंबील मस्त शिजलेले आहेत, तुम्ही बघू शकताय, मस्त मऊ झालेले आहेत, खूप गरम आहेत. बोंबील देखील शिजलेले आहे. अशा प्रकारे आपलं बोंबलांचं कालवण तयार झालेलं आहे. मी गॅस बंद करून घेते. तर अशा प्रकारे आपलं बोंबील बटाटा कालवण तयार झालेलं आहे. बोंबलांसोबत यामध्ये आपण शेवग्याच्या शेंगा म्हणजे शेकटाच्या शेंगा घातलेल्या आहेत. ह्या शेकटाच्या शेंगा बोंबलांमध्ये मस्तपैकी इसवतात. तुमच्याकडे जर शेकटाच्या शेंगा नसतील तर त्यामध्ये तुम्ही वांगं घातलं तरी सुद्धा चालेल. कडे घेवडा असेल तर तो सुद्धा या बोंबलांमध्ये खूप छान होतो. तर अशा प्रकारे आपलं बोंबील बटाटा हे कालवण तयार झालेलं आहे. रेसिपी आवडली असल्यास नक्कीच लाईक करा, लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका आणि अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.